नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. आज आहे संडे आणि आमचा ना बाहेर जाण्याचा विचार होता देवीच्या मंदिरामध्ये, परंतु ना विश्वम झोपलाय, त्याच्यामुळे तो प्लॅन कॅन्सल झालाय. कारण आता वाजले 5:30 आणि एवढा लेटच गेलो तर अंधार होणार येईपर्यंत, आणि तर थंडी पण खूप आहे आणि अगदी आता संक्रांत चालूच होते, तर संक्रांतची तयारी देखील चालू झाली आहे. साडी मागवली आहे मी ऑनलाईन आणि त्यानंतर वाणासाठी मी डब्बे देणार आहे, तर ते पण घेऊन आली आहे. यावेळेस tilgul चे लाडू किंवा काय ते काय बोलतात त्याला, tilgul चं पापडी असतो ना, tilgul चे वड्या, ते मी काहीच घरी बनवणार नाहीये.
काहीतरी बनवलं.
आम्ही रेडीमेड लाडू घेऊन आलोय, दरवर्षीच आणतो तसं, आणि मागच्या वर्षी घरी बनवलं होतं, प्लस रेडीमेड पण घेऊन आलेलो. आणि ना वाणाला देण्यासाठी मी हे असे डब्बे घेतले, तर भरपूर घेतलेत. हे असे कलरफुल डब्बे आहेत सगळे. संक्रांतच्या दिवशी घालण्यासाठी ना तर मी ही ब्लॅक कलरची साडी ऑर्डर केली आहे आणि जी मला आजच मिळाली. पण त्यानंतर कळलं की येल्लो कलरचं आपल्याला काहीही घालायचं नाही आहे, परंतु ना ह्या साडीवरती आता तुम्ही बघतच आहे येल्लो कलरचं थ्रेड वर्क आहे, तर एवढं चालेल असं मला तरी वाटतं. कारण मी ऑर्डर केली, ती मला रिसीव्ह झाली आणि त्याच्यानंतर मला ही गोष्ट कळाली. मला जसं साडीचा कपडा हवा होता ना, अगदी तसाच या साडीचा कपडा आहे आणि मला तरी साडी खूप आवडली. तर ह्याची लिंक जी आहे ना ती मी कम्युनिटीमध्ये नक्कीच पोस्ट करेल, तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता. त्याचं प्राइस वगैरे सगळं तुम्हाला तिकडे कळेलच. आणि तुम्हाला कशी वाटते ही साडी, आवडली का मला नक्की सांगा हा कॉमेंट करून. ब्लाऊज पीस यामध्ये रनिंग आहे आणि पदर वगैरे हे सगळं साडी असं सेमच आहे. आणि संक्रांतीला असं म्हणतात की ब्लॅक कलरचं घालावं आणि ज्या कलरवरती संक्रांत आहे तो कलर घालायचा नसतो, त्यामुळे सहसा ब्लॅकच कलर घातला जातो. म्हणून मी ही ब्लॅक कलरची अशी मस्त साडी ऑर्डर केली आहे. काय बोलले माझ्या साडीला तुम्ही?
काय
काय बोलले?
चादर आहे चादर. अरे तसं फिलिंग आलं म्हणून बोललो.
एवढं छान साडी आहे, म्हणजे मला जसं पाहिजे होतं तसं.
अरे फुल कॉटन आहे, फुल कॉटन आहे आणि टेक्स्चरला हात लावला तर असं थोडं चादरचं असं झोपायचं फिलिंग येतं म्हणून बोललो मी. ह्याच्या अर्थ हे नाही की ते घाण आहे, तुझी चॉईस खराब आहे, असं काय बोललो का मी? नाही बोललो.
माझी चॉईस खराब नाही, मी तुम्हाला चॉईस केली.
तेच तर बोलतोय, तसं काय बोलत नाही. माझ्यापेक्षा तुझी चॉईस चांगली आहे.
हा, मग हे साडी पण छान आहे बोला.
कळालं नाही हिला? माझ्यापेक्षा तुझी चॉईस चांगली आहे म्हणजे मी छान आहे तुझ्यापेक्षा.
आहेच ना मग. मग हे हा असू दे, ते चॉईस माझी.
<laughs>
हे आता जास्त बोलायला शिकलेत तुम्ही, माहिती?
तुझ्याकडूनच शिकलोय.
माझ्याकडून. म्हणजे मला बोलायचंय की साडी पण छान आहे.
साडी तर छान आहे ना, मग काय खराब बोललो का?
माझी चॉईस आहेच छान, कारण मी तुम्हाला चॉईस केलं ते मला माहिती आहे, चॉईस माझी छान आहे.
तेच बोलतोय ना, तुझी चॉईस माझ्यापेक्षा छान आहे. संपला विषय.
माझ्याबरोबर चालत. तुझं नाव लिहू दे. ये ना.
फोटो काढत होती तिकडे 32M लिहिलेलं, सेल्फी फोटो काढत होती आम्ही दोघांचं. तिकडे 32M लिहिलेलं आणि 10M लिहिलेलं. शिफ्ट करत होतो 10M आणि 32M मध्ये. बोलते 32 million, 10 million,
<laughs> आता ते आपल्याला सबस्क्रायबर्स बघायची सवय झाली ना, मिलियन.
megapixel, 32 megapixel, 10 megapixel.
हा ते कॅमेऱ्याच
YouTube असतं डोक्यात.
10 मिलियन. <laughs> चला तर मंडळी, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया आपण लवकरच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.